जय हिंद मित्रांनो. मागील लेक्चरमध्ये आपण वनरक्षकची जी सिरीज आहे, वनरक्षकच्या जे भरतीमध्ये 2023ला विचारलेल्या गणित आणि बुद्धिमत्ताची आपण प्रॅक्टिस करून घेतली होती. ठीक आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, जे वनरक्षकमध्ये english साठी विचारलेले जे प्रश्न आहे, ठीक आहे, त्याची आपण प्रॅक्टिस करून घेऊ. बघा, आता ही जी प्रश्नपत्रिका ही पूर्ण 2023ला विचारलेली आहे आणि फक्त english चा पेपर आहे. ठीक आहे, त्याच्या व्यतिरिक्त कोणताही नाही. बघा, आता आपल्यासाठी पहिला प्रश्न काय आहे, तर आपल्यासाठी अँटोनिम्स विचारलेले. बघा, म्हणजे आपल्याला एक असा प्रश्न दिलेला आहे आणि आजार ह्या शब्दाचा आपल्याला अँटोनिम्स विचारलेला आहे. आता बघा, अँटोनिम्स आणि सिनोनिम्स हे दोन्ही काय असतं. अँटोनिम्स म्हणजे जो शब्द आहे त्याच्या विरुद्धार्थी शब्द, त्याचा विरुद्ध शब्द. ठीक आहे. बघा, आता आजार हा या शब्दात जर विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे किंवा अर्थ सांगायचा आहे तर आपल्याला पहिले त्याचा अर्थ माहित पाहिजे. मग आता आजार ह्या शब्दाचा अर्थ काय होतो, तर आजार ह्या शब्दाचा अर्थ होतो अर्धवट उघडे. म्हणजे काय, जर एखादा दरवाजा असेल, समजा मी ते तुम्हाला चित्र करून दाखवलं, ठीक आहे. बघा, आता हा दरवाजा कसा आहे, आजार आहे, म्हणजे कसा आहे, अपूर्ण उघडा आहे. ठीक आहे, पूर्ण उघडा नाही आणि पूर्ण बंद सुद्धा नाही, मग काय आहे, अर्धा उघडा आहे. ठीक आहे, म्हणून आपण याला काय म्हणतो, आजार म्हणतो. मग आता अर्धा उघडा, बरोबर आहे, म्हणजे मग याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल, एक तर क्लोज होईल म्हणजे पूर्णपणे बंद होईल किंवा ओपन होईल, ओपन पण म्हणू शकतो आपण. ठीक आहे. बघा, मग आता लक्षात घ्या, आता इथं आपल्याला हे जे चार ऑप्शन दिलेले, आता याच्यापैकी आपल्याला ऑप्शन निवडणे. ठीक आहे, पण आपल्याला पहिले अँटोनिम्स सांगितले ना, त्याचे अँटोनिम्स कोणते कोणते होतात ते आपण सगळ्यात पहिले बघू. आता आजार ह्याचा अर्थ तर आपल्याला कळाला. आता अँटोनिम्स बघा कोणते कोणते होतात. क्लोज म्हणजे पूर्ण बंद, शट, शट मध्ये सुद्धा बंद होतं, सील्ड, त्याच्यानंतर लॉक, हे शब्द काय झाले, याचे अँटोनिम्स झाले. मग याच्यापैकी तर आपल्याला अँटोनिम्स विचारला म्हणजे आपला उत्तर तर आपल्याला मिळालं, पण बरोबर आहे, अँटोनिम्स विचारले ठीक आहे, पण मग याचे सिनोनिम्स कोणते कोणते होतात, तर बघा सिनोनिम्स काय म्हणू शकतो आपण, हाफ ओपन म्हणजे अर्ध उघडा दरवाजा. ठीक आहे. बघा, त्यानंतर अनक्लोज म्हणजे पूर्णपणे बंद नाही किंवा पूर्णपणे ओपन नाही. मग अशा पद्धतीने आपण याचे काय म्हणू शकतो, सिनोनिम्स म्हणू शकतो. ठीक आहे. बघा, आता पुढचा प्रश्न सांगितलेला आहे, काय सांगितलेलं आहे, ट्रान्क्युल. आता लक्षात घ्या, बघा ट्रान्क्युल, हा लक्षात घ्या. आता हा शब्द सांगितलेला आहे, आता मला समजा या शब्दाचा अर्थ माहित नाही, ठीक आहे, तर मग मी तरी सुद्धा त्याचा सिनोनिम्स काढू शकतो. पण चला समजून घ्या. आता एकदा पहिले सगळ्यात अगोदर काय करू, ते लक्ष नंतर सांगतो की आपल्याला जर समजा अर्थ जरी माहित नसला तरी सुद्धा आपण काय करू शकतो, त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा काढू शकतो. ठीक आहे. बघा, आता ट्रान्क्युलचा अर्थ आपल्याला सिनोनिम्स विचारलेला आहे. मग आता ट्रान्क्युल म्हणजे काय, तर शांत, एखाद्या ठिकाणी शांत असलेली व्यक्ती, त्यालाच काय म्हणतो आपण, ट्रान्क्युल म्हणतो. हा बघा, जसं हा व्यक्ती कसा बसलेला आहे, एका ठिकाणी एकदम निवांत बसलेला आहे. ठीक आहे, ना दुनियादारीच टेन्शन ना कशाच टेन्शन, एकदम शांतपणे जाऊन बसलेला आहे. मग आता बघा लक्षात घ्या, आता याचे सिनोनिम्स कोणते कोणते असतात, तर पीसफुल म्हणू शकतो. आता जर आपल्याला ह्या शब्दाचा अर्थ कळाला, ट्रँक्युलचा अर्थ शांत होतो, मग आपण म्हणतो अरे वा, पीसफुल तर याचं सिनोनिम्स होतं. त्यानंतर काम म्हणजे शांत सुद्धा होतं, रेस्टफुल एकदम शांत निवांत, क्वाईट, त्यानंतर अनडिस्टर्ब म्हणजे कोणी डिस्टर्ब करणार नाही अशा ठिकाणी. ठीक आहे, मग हे झाले सिनोनिम्स, बरोबर आहे, करेक्ट आहे, सिनोनिम्स आहे. आता सिनोनिम जर हे झाले तर आपण याच्यामधून उत्तर लगेच ओळखू शकतो, हा काल्म आहे. ठीक आहे, काम म्हणजे काय होतं? शांत होतं, बरोबर आहे. ठीक आहे, पण आता बरोबर आहे, ट्रान्क्युलचे आपल्याला सिनोनिम्स तर कळाले, पण याचे अँटोनिम्स सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. मग याचे अँटोनिम्स काय होतात? तर नॉइझी म्हणजे काय? खूप जास्त आवाज, ठीक आहे, गोंगाट म्हणतो आपण त्याला. बघा, स्टर्ब्ड, त्यानंतर एजिटेटेड, त्यानंतर रेस्टलेस, त्यानंतर टर्ब्युलंट, त्यानंतर व्हायलेंट, असे काय होतात ह्या शब्दाचे अँटोनिम्स होतात. ठीक आहे, बरं चला, समजा मला ह्या शब्दाचा अर्थच माहित नाही, ट्रान्क्युलला काय म्हणतात. बघा, आपले विचारलेले सिनोनिम्स, बरोबर. मग सिनोनिम्स विचारलेलं म्हणजे एक अर्थ असणार आहे. आता बघा, सॉफ्ट म्हणजे काय होतं? तर सॉफ्ट म्हणजे एकदम मऊ होतं. ठीक आहे, डिफिकल्ट म्हणजे काय होतं? कठीण होतं, एकदम कठीण. हार्ड सुद्धा म्हणजे काय होतं? कठीण होतं. बघा, हे सॉफ्ट एकदम मऊ, डिफिकल्ट कठीण, हार्ड ते त्या हार्डला सुद्धा आपण काय म्हणू शकतो? एकदम कठीण. ठीक आहे, त्यानंतर काल्म, काल्म म्हणजे कसं? शांत होतं. बघा, आता याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होता, डिफिकल्ट आणि हार्ड हे दोन्ही शब्द एकाच याचे सिनोनिम्स आहे, म्हणून सनी हे दोन्ही ऑप्शन तर उत्तरमध्ये असूच शकत नाही. ठीक आहे, दोन्ही येऊ शकत नाही का? कारण सिनोनिम्स विचारले आणि डिफिकल्ट आणि हार्ड हे दोन्ही सुद्धा कसे एकमेकाचे सिनोनिम्स आहे. मग जर हे सिनोनिम्स असतील तर हे दोन्ही ऑप्शन होऊ शकत नाही. मग एक तर सॉफ्ट होईल किंवा काम होईल. आता इथं काय झालं माहिती का, आपल्याला 50-50% आहे. आज जर आपल्याला बिलकुल ट्रान्क्युलचा अर्थ माहित नसेल तर, जर ट्रान्क्युलचा अर्थ माहित नाही तर आता काय झालं, आपल्याकडे 50-50चे चान्सेस वाढलं. पहिले काय होतं, 25% चान्सेस होते की बरोबर येईल, पण आता काय झालं, 50-50 झाले, एक तर चुकल किंवा करेक्ट आपला आन्सर येईल. म्हणजे आपली चुकण्याची जी क्षमता ती काय झाली, कमी झाली. म्हणजे आता आपल्याला काय होईल, प्रश्न जास्त चुकणार नाही. ठीक आहे, किंवा सॉफ्ट आणि काम, आता हे दोन्ही शब्द सारखे वाटतात, कारण सॉफ्ट म्हणजे मऊ आणि काम म्हणजे काय, शांत. आता मऊ आणि शांत, आता होऊ शकतं की याचं सॉफ्ट पण येईल, होऊ शकतं की याचं काम पण येईल, जर माहित नसेल तर. ठीक आहे, आणि ट्रान्क्युल म्हणजे जर तुम्हाला कळलं की अरे हा ट्रान्क्युलचा अर्थ शांत होतो, मग शांत म्हणजे सॉफ्ट तर होऊ शकत नाही, मग काय होतं, काम होतं. मग ह्या पद्धतीने आपण काय म्हणू शकतो की हे जो शब्द आहे किंवा हा जो ट्रान्क्युल नावाचा वर्ड आहे त्याचा अर्थ काय होतो, काम होतो. ठीक आहे, बघा आता पुढे काय दिलेलं आहे आपल्याला, तर आपल्याला पुढे विचारले वन वर्ड सबस्टिट्यूशन. बघा आता वन वर्ड सबस्टिट्यूशन मध्ये काय असतं, तर एका शब्दाचा आपल्याला डिटेलमध्ये डेफिनेशन म्हणू शकतो आपण, त्याचे डेफिनेशन विचारलेली असते, डेफिनेशन वेगळी असते. हा बघा, म्हणजे आपण एक सांगतोय की बाबा एखाद्या शब्दात नेमकं काय म्हणतात. आता आपल्याला काय विचारलं, Reena said she like the repeated decorative design on the table cloth. ठीक आहे, आणि आपल्या याच्यामध्ये काय विचारलेले, रिपीटेड डेकोरेटिव्ह डिझाईन, याला वन वर्ड कोणता आहे, म्हणजे याला एका शब्दामध्ये आपण कशा पद्धतीने सांगू शकतो. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित बघितलं असेल किंवा तुम्ही स्टडी वगैरे केले असेल तेव्हा तुम्हाला हे जे वन वर्ड सबस्टिट्यूशन ते मिळालं असेल. मग आता रिपीटेड डेकोरेटिव्ह डिझाईन म्हणजे काय, तर एक विशिष्ट प्रकारचा पॅटर्न आहे, एक विशिष्ट प्रकारचं काय पॅटर्न आहे. ठीक आहे, आता फिगर म्हणजे काय, एक आकृती म्हणू शकतो आपण, ह्याच्यात आकृती वगैरे बसत नाही. त्यानंतर कॉपीचा अर्थ तर माहिती आहे, त्याच्यामुळे ते तर पहिले होतच नाही. ठीक आहे, शेप म्हणजे सुद्धा काय, एक आकार आहे. ठीक आहे, बघा आता फिगर आणि शेप एका विशिष्ट प्रकारे आपण वापरू शकतो, बरोबर.
पण हे पॅटर्न जे रिपीटेड डेकोरेटिव्ह डिझाईन यालाच आपण काय म्हणतो? पॅटर्न म्हणतो. एक विशिष्ट प्रकारचा पॅटर्न आहे, म्हणून याचा आन्सर काय? पॅटर्न आहे. ठीक आहे. बघा आता पुढे काय सांगितलेलं आहे, Tania's answer to something someone he said come immediately. आता बघा याच्यामधून आपल्याला काय विचारलं? वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारलेलं आहे. आता वन वर्ड सबस्टिट्यूशन मध्ये काय विचारलं? आन्सर टू समथिंग म्हणजे काय, आपण एखाद्या विशिष्ट गोष्टीचं, बघा लक्षात घ्या, मी प्रत्येक तुम्हाला सांगतो व्यवस्थित समजा. Answer to something someone he said, बघा म्हणजे काय, आपण एखादा व्यक्ती जर आपल्याला एखाद्या गोष्ट बोलला तर आपण आन्सर करतो. आता ही गोष्ट तुमच्यासाठी एकदम सोपी आहे. ठीक आहे. बघा आता आपण काय करू, समजा हे पूर्ण मला समजलं, मराठीमध्ये समजलं आणि आपल्याला आन्सर माहितच नाही. आता टॉक म्हणजे काय, बोलणे, पण टॉक वेगळं आहे ना, आपण कोणाचं आन्सरचं उत्तर नाही देते. ठीक आहे, लक्षात घ्या. टॉकचा अर्थ काय होतो की आपण एकमेकासोबत कम्युनिकेशन करतोय, संभाषण करतोय. ठीक आहे. पण त्यानंतर खाली आलो क्वेश्चन आहे. आता क्वेश्चन म्हणजे काय, आपण प्रश्न विचारतोय, आपण आन्सर देतोय का नाही, आपण काय करतोय, प्रश्न विचारतोय. ठीक आहे. मग रिप्लाय पुढे काय, आणि एक मिनिट, रिप्लाय थोडंसं बाजूला ठेवा. बघा पुढे काय, टर्न. टर्न म्हणजे काय होतं, आपण एखाद्या ठिकाणी जेव्हा वळतो त्याला आपण काय म्हणतो, टर्न म्हणतो. किंवा एखाद्या गोष्टीची जेव्हा वळण्याची जी क्रिया आहे त्याला काय म्हणतो आपण, टर्न म्हणतो. म्हणजे टर्न आणि याचा काही संबंध नाही, पण लगेच आपल्याला कळतं अरे हा, answer to something someone he said म्हणजे एखाद्याने विचारलेल्या प्रश्नाचं किंवा बोललेल्या गोष्टीचा आपण जेव्हा आन्सर करतो तेव्हा आपण काय करतो, रिप्लाय करतो. आपण काय करतो, रिप्लाय करतो. जेव्हा आपल्याला मेसेज आला का नाही कोणाचा, तर आपण काय करतो, त्याचा रिप्लाय करतो. म्हणून आपण काय म्हणू शकतो, याचा आन्सर काय येईल, रिप्लाय असं येईल. ठीक आहे. चला बघा पुढे आता इथे एक लक्षात घ्या. बघा आपल्याला काय विचारलं, करेक्टली स्पेल्ड वर्ड. बघा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हे जे वाक्य दिलं आहे याच्यातून करेक्ट शब्द ओळखायचा आहे. बघा आता हे वेगळं आहे, बघा लक्षात घ्या, हे पूर्ण पूर्ण वाक्य दिलं आहे तर आपल्याला प्रत्येक शब्द चेक करायची आवश्यकता पडत नाही. ठीक आहे, प्रत्येक शब्द चेक करायची आवश्यकता नाही. आता बघा इथं अभय, इथं अभय, इथं अभय, सगळे अभय सारखे, सगळे अभय सारखे म्हणजे अभय तर चूक असणारच नाही, बरोबर. त्यानंतर बघा पिक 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 सगळे सारखे, म्हणजे हे सुद्धा आपल्याला चेक करायची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर अप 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 हे सुद्धा काय सारखे, आणि जे सारखे असेल ते चेक करायची आवश्यकता आपल्याला नाही. असा शब्द निवडायचा आहे की जो सारखा नाही. आता बघा द सुद्धा सारखा आहे आणि बॅक सुद्धा सारखे. आता हेविस्ट हा शब्द सारखा नाही, मग आपल्याला इथे स्पेलिंग चेक करायची, कारण आपल्याला काय पाहिजे, स्पेलिंग व्यवस्थित पाहिजे. मग बघा हॅविस्ट, हॅविस्ट विशेष नाही वाटत. बघा हॅविस्ट आणि हेविस्ट, आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं समजू नाही शकत लवकर. ठीक आहे, परंतु माझ्या राजाने लक्षात घ्या, बघा हायविस्ट असा कसला शब्द असू शकतो. ठीक आहे, म्हणजे हे काय होतं, पॉसिबल होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला एखादा गोष्ट समजत नाही तेव्हा काय करायचं, एलिमिनेशन करायचं. म्हणजे काय करायचं, ती जो शब्द दिलेला आहे तो कट करायचा प्रयत्न करायचा. आता बघा हॅविएस्ट, हॅविस्ट असा कसा शब्द असू शकतो. ठीक आहे, आपल्याला हेविस्ट पाहिजे ना, बरोबर. मग बघा आता इथे समजा हा शब्द आणि हा शब्द, मग याची स्पेलिंग जी आहे, हेविस्टची जी स्पेलिंग आहे ती काय, HEAVIEST, म्हणून हे काय बरोबर आहे. आणि याचं उत्तर काय आलं, 2 नंबरचं उत्तर काय आलं, बरोबर आलं. ठीक आहे.
चला पुढचं बघा. आता इथे सुद्धा करेक्टली स्पेल्ड वर्ड आहे. आता दोन विचारलेले बघा, सिनोनिम्स अँटोनिम्स दोन विचारले, त्यानंतर OWS दोन विचारले, वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि करेक्टली स्पेल्ड वर्ड सुद्धा आपल्याला किती विचारले, दोन विचारले. असे दोन दोन प्रश्न सुद्धा ते विचारू शकतात. आता जसं पहिले सांगितलं तसंच बरोबर, इथे वीचा काही संबंध नाही, लॉस्ट पण सारखं आहे, द पण सारखं आहे. आता इथे रिसिप्ट वेगळं दिसू राहिलं बघा, RICI REC, बरोबर, म्हणजे आपल्याला 100% हाच शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, बघा प्रत्येक ठिकाणी वेगळा आहे. मग आता रेसिस्ट, रेसिस्ट म्हणून काही म्हणू शकत नाही. बघा आता पहिले एक काम करू आपण, काय करू माहिती का, आता हे शब्दाच्या अगोदर ना पूर्ण वाक्याचा अर्थ समजून घेऊ. बघा, we lost the receipt given by the shopkeeper. बघा आपल्याला शॉपकीपर काय देऊ शकतो, तर रिसिप्ट देऊ शकतो. काय देऊ शकतो, रिसिप्ट. रिसिप्ट म्हणजे काय, पावती. मग आपल्या शॉपकीपर काय देऊ शकतो, बिल देऊ शकतो किंवा पावती देऊ शकतो. ठीक आहे, इथं बिल जरी त्यांनी म्हटलं असतं तर वेगळं नसतं झालं. बघा आता we lost the receipt, आता रिसिप्ट आहे ना, तर रेसिप्ट थोडंच म्हणतो आपण, रेसिप्ट तर पॉसिबलच नाही, बरोबर. हा इथं होऊ शकतं रेसिप्ट असेल बाबा नसेल माहित नाही, ठीक आहे. पण हे रिसिप्ट, रिसिप्ट हा शब्द थोडासा वेगळा वाटतोय. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं असं मी म्हणत नाही. ठीक आहे, वाचताना असं वाटतं की रिसिप्ट असं वाटतंय. ठीक आहे, पण हे काय एक हा शब्द आपला अर्थ नाही, आपला जो शब्द रिसिप्ट याचं काय होतं स्पेलिंग वेगळी आहे. ठीक आहे, बघा रिसिप्ट, रिसिप्टमुळे तर हा तर शब्द पहिलेच कटला. बघा वाचल्याबरोबरच आपले दोन शब्द कटले, हा पहिला एक नंबरचा आणि 4 नंबरचा. आता आपल्याकडे फक्त हा शब्द आणि हा शब्द, दोनच शब्द आपल्याला ओळखायचे. आणि जर तुम्ही व्यवस्थित बघितला असेल किंवा अभ्यास केला असेल तरी सुद्धा तुमच्या लक्षात येऊन जाईल हा रिसिप्ट शब्द नाही, हा रिसिप्ट शब्द काय आहे, बरोबर आहे. म्हणून 2 नंबरचा आन्सर काय आपला बरोबर आहे. ठीक आहे, चला तिसरा प्रश्न घ्या. बघा आता आपल्याला इडियम विचारलेलं आहे, आपण याला मुहावरे म्हणू शकतो. बघा आता याच्यामध्ये काय विचारलेलं आपल्याला, काय म्हटलं, थोडंसं याच्यात पण दिमाग लावलं तर तुमचे आन्सर येऊ शकतात. हा बघा याच्यात काय विचारलेलं आपल्याला, to be like a fish out of water, अशा पद्धतीनं की पाणी बिन मछली आपण असं म्हणतो का, पाणी बिन मछली, त्या पद्धतीनं. ठीक आहे, बघा मग पाणी बिन मछली आता हा मुहावरा आपण काय वापरतो, आपल्या भाषेत आपण टोमणे सुद्धा म्हणू शकतो त्याला, टोमणेचे. ठीक आहे, बघा to be thirsty and dry, आता जर एखाद लय ताण लागले किंवा पाणी पिणे तरी सुद्धा आपण हा शब्द वापरू शकत नाही. ठीक आहे, बघा जरी आपण किती जरी ताणलेले झालो तरी सुद्धा हे जे मुहावरा आहे हा वापरत नाही. मग हा केव्हा वापरतात, to be in safe place. जर आपण सेफ प्लेस मध्ये असेल तर पॉसिबल आहे का, नाही ना, कारण जर फिश म्हणजे मासा जो आहे तो जर समुद्राच्या बाहेर आला किंवा पाण्याच्या बाहेर आला तर तो सेफ थोडंच फील करेल, म्हणजे हे तर आन्सर ऑलरेडी नसणार आहे. ठीक आहे, टू फील व्हेरी कम्फर्टेबल, आता बघा टू फील व्हेरी कम्फर्टेबल म्हणजे जर मासा पाण्यातून बाहेर आला तर त्याला एकदम भारी वाटेल असं होणार आहे का, नाही. मग जर असं होणार नाही म्हणजे हे सुद्धा उत्तर काय झालं आपलं कॅन्सल झालं. आता to be thirsty and dry, बरेच मुलं ह्या प्रश्नाचं उत्तर हे लावतील. ठीक आहे, त्यांना वाटेल हा की पाण्यातून मासा बाहेर आला म्हणजे तो खूप ताणला आणि कोरडा झाला. ठीक आहे, म्हणजे त्याला खूप ताण लागली अशा पद्धतीने म्हणू शकतो आपण, पण असं काही नाही, तो ताणलेला आहे का, नाही ताणलेला. म्हणजे काय, to feel awkward and unhappy, जेव्हा एखादा व्यक्ती ऑकवर्ड फील करतो आणि अनहॅप्पी होतो, आपण म्हणतो एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण सापडलो, आपण म्हणतो माझ्यासमोर काय म्हणतात धर्मसंकट आलं होतं, मला काहीच कळत नव्हतं की मी काय करू. मग तेव्हा आपण काय होतो, ऑकवर्ड फील करतो, ऑकवर्ड फील करतो आणि आपण थोडंसं काय होतं, नर्वस होतो. म्हणून आपण म्हणू शकतो to feel awkward and unhappy. हे काय झालं, याचं आन्सर झालं. ठीक आहे. बघा आता फिल इन the blanks बऱ्याच वेळेस आपल्याला प्रश्नामध्ये विचारले जातात आणि फिल इन the blanks येताना आपल्याला शक्यतो आर्टिकल जास्त विचारले जातात. ठीक आहे. आर्टिकल विचाराल, प्रिपोजिशन विचाराल, कंजक्शन विचाराल, या सगळ्या गोष्टी आपल्याला विचारल्या जातात. बघा आता आपल्याला फिल इन the blanks मध्ये काय सांगितलेलं आहे, have you ever seen, आता रेनबो, आता खाली आपल्याला दिसतंय इथं ए आणि एन आहे. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय विचारलेलं आहे, आर्टिकल विचारले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण आर्टिकल वापरतो तेव्हा आपण वनचा वापर करत नाही. आर्टिकल वापरताना आपण फक्त तीनच वापर करतो, ए, एन आणि द. आणि एचा, एनचा आणि द चा वापर केव्हा करायचा तेव्हा लक्षात ठेवा. बघा एचा वापर केव्हा करायचा, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो, लगेच लक्षात राहून जाईल. ठीक आहे. एचा वापर केव्हा करायचा, जेव्हा गोष्ट बघा ए आणि एन जेव्हा गोष्ट आपण मोजू शकतो, सॉरी हा, बघा जेव्हा गोष्ट आपण मोजू शकतो तेव्हा ए आणि एनचा वापर करतात. जेव्हा गोष्ट आपण मोजू शकतो तेव्हा, गोष्ट म्हणजे काय, एखादी वस्तू जर आपण मोजू शकतो तेव्हा आपण ए आणि एनचा वापर करतो. ठीक आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपण म्हणजे काय माहिती का, आता द वगैरे असेल, ठीक आहे, मग द केव्हा, जेव्हा गोष्ट मोजू शकत नाही पण ती फिक्स असते, नॅचरल असते, तेव्हा आपण काय करतो, दचा वापर करतो. जसं की the earth, the सन, या गोष्टी कशा नॅचरल आहे, the river, या गोष्टी कशा नॅचरल आहे, मग याच्या समोर काय वापरतो आपण, दचा वापर करतो. माउंटेन, माउंटेन असेल तेव्हा दचा वापर करतो. मग आता ए आणि एनचा वापर करतो जेव्हा वस्तू मोजू शकतो, समजा रेनबो असेल, त्यानंतर लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, बॉटल असेल, ह्या पद्धतीने आपण जे शब्द ज्या वस्तू मोजू शकतो तेव्हा आपण ए आणि एनचा वापर करतो, बरोबर आहे. पण दोघांचा अर्थ एकच होतो, ए आणि एनचा अर्थ होतो एक. जेव्हा एक वस्तू असेल तेव्हा आपण काय करतो, ए आणि एनचा वापर करतो. मग आता ए आणि एनचा वापर करतो, बरोबर आहे, पण मग ए केव्हा वापरायचा आणि एन केव्हा वापरायचा? बघा बरेच जण सांगतात की जर समजा ए ई I O U आणि हे शब्द जर असेल, जे आपण त्याला ओवेल्स म्हणतो, स्वर म्हणतो, जर स्वर असेल तर एनचा वापर करायचा. पण बरेच शब्द असे की ते काय होतात, स्वर जरी असले तरी सुद्धा अ चा वापर केला जातो. ठीक आहे, जसं की युनिक शब्द असेल, बऱ्याच गोष्टी असतील. ठीक आहे, बघा मग आता लक्षात घ्या, ए आणि ए ई I O U चा आपण वापर करू शकतो केव्हा, किंवा करू शकतो, बरोबर आहे, यांच्या समोर करू शकतो. पण काही वेळेस काही शब्द असे येतात की जेव्हा समोर ए ई I O U यासारखे शब्द असतात पण तरी सुद्धा अ चा वापर केला जातो. ठीक आहे, मग लक्षात कसं ठेवायचं किंवा कसं समजायचं, काय करायचं, तर बघा सरळ सरळ सांगतो. बघा जर समजा अ ते आहा, आपला जे मराठीमध्ये आपण अ ते आहा वापरतो नाही, जर ह्या शब्दांनुसार जर उच्चार आला, म्हणजे जसं की समजा ऍपल, umbrella. आता हे शब्द कसे झाले? ऍपल, अम्ब्रेला. बघा त्याच्यासमोर काय आलं? अ आलं. इथे सुद्धा काय आलं? अ आलं. मग हे शब्द कसे झाले? अ वरून स्टार्ट झाले, अ वरून उच्चार झाला यांचा. ठीक आहे. मग अ, आ, इ, ई जे शब्द असेल आहापर्यंत यांच्या समोर जर यांचा उच्चार झाला तर काय वापरायचं? ॲन वापरायचं. परत सांगतो, जर अह पासून सनी आहापर्यंत जर उच्चार झाला तर ॲन वापरायचं आणि क पासून ते ज्ञ पर्यंत जर उच्चार झाला तर काय वापरायचं? अ वापरायचं. ठीक आहे. पहिले ॲन वापरायचं का अ ते आ पर्यंत आणि अ वापरायचं केव्हा? क ते ज्ञ पर्यंत. आता इथे प्रॉब्लेम हा रेनबो झालेला आहे. रेनबो म्हणजे काय आलं? र आलं आणि र ला काय वापरू आपण? अ वापरू. म्हणून इथे काय येईन? अ येईन. आता तुम्हाला काय झालं असेल? क्लिअर झालं असेल. ठीक आहे. मग त्यानंतर बघा, the car crashed the divider. आता इथे लक्षात घ्या बघा, आता आपल्याला इथे यापैकी एक जे प्रिपोजिशन आहे ते वापरायचं आहे. ठीक आहे. आता प्रिपोजिशन वापरताना लक्षात घ्या, at a, from a, into a आणि अप ए. बघा अपचा अर्थ सरळ सरळ वर होतो. ठीक आहे. हा होऊ शकतो डिवायडर वर आदळली असं म्हणू शकतो आपण ना, त्याच्यामुळे आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर. पण लक्षात घ्या, ऍट काय असतं? एका बिंदूला वापरतो, बरोबर. ऍट एका बिंदूला वापरतो आणि अप केव्हा वापरतो? जेव्हा एखादी वस्तू वरती असेल, म्हणजे वरती असेल. ठीक आहे, असं लागलेली नसेल, खेटलेली नसेल, तेव्हा आपण त्याला अप नाही वापरत. आपण अप केव्हा वापरतो? जेव्हा एखादी वस्तू वरती असेल. म्हणून हे पॉसिबल नाहीये. ठीक आहे. फ्रॉम म्हणजे पासून होतं, मग पासून तर हे शक्यच नाही. आणि ऍटचा अर्थ काय होतो? एखाद्या विशिष्ट स्थळी असलं, जसं की ऍट बस स्टॉप. ठीक आहे, आपण म्हणतो ना ऍट बस स्टॉप, एखाद्या ठिकाणावर असेल तेव्हा काय करतो आपण? ऍटचा वापर करतो. म्हणून ऍट सुद्धा येणार नाही. मग इथं काय येईल? तर इंटू हा शब्द येईल. काय येईल? इंटू. ठीक आहे. पुढे काय सांगितलं बघा, व्हेअर is the child. बघा आता काय सांगितलं, where is the child was crying. बघा लक्षात घ्या, where is the child was crying. आता आपल्याला इथे काय निवडायचं? एक तर शी, हु, it, which यापैकी एक शब्द आपल्याला निवडायचा आहे. ठीक आहे. आता शी म्हणजे काय? जर समजा शी शब्द आपण जो वापरतो तो कशासाठी वापरतो? एका मुलीसाठी वापरतो किंवा स्त्रीसाठी वापरतो. ठीक आहे. पण आपल्याला इथे काय म्हटलं? चाइल्ड म्हटलं. होऊ शकतं तो मुलगा असेल, होऊ शकतं ती मुलगी असेल, सांगता येत नाही ना आपल्याला, जेंडर कन्फर्म नाही ना. आणि जेंडर कन्फर्म नाही म्हणून आपण इथे शी वापरू शकत नाही. बघा शी का वापरू शकत नाही किंवा वापरले जाऊ शकतं का, हा मुद्दा नंतरचा आहे. पण सगळ्यात पहिले चाइल्ड शब्द दिलाय म्हणून शी वापरू शकत नाही म्हणून आपण लगेच कट करून घेतलं. ठीक आहे. बघा हुला थोडंसं बाजूला ठेवू. बघा हु शब्द आपण व्यक्तीसाठी वापरतो. हा, मग त्यानंतर इट शब्द कशासाठी वापरतो का? इट किंवा इट आपण इट का नाही वापरू शकत? तर इट हा शब्द प्राणी आणि वस्तूसाठी वापरतात आणि आपल्याला चाइल्ड हा मुलगा दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ह्युमन दिलेला आहे. ह्युमनसाठी आपण इट हा शब्द वापरत नाही म्हणून इट सुद्धा काय झालं? कॅन्सल झालं. ठीक आहे. आणि जो विच शब्द आहे हा आपण सुद्धा प्राणी आणि वस्तूसाठी वापरतो इट सारखंच, म्हणून हा सुद्धा अर्थ होणार नाही. म्हणजे विच सुद्धा शब्द याचा काय होणार? उत्तर होणार नाही. म्हणजे फक्त एकच उरला हु, की जे आपण व्यक्तीसाठी वापरतो, म्हणून आपण म्हणू शकतो where is the child who was crying. ठीक आहे. तो चाइल्ड कुठे, जो तो मुलगा कुठे किंवा मुलगी कुठे जी रडत होती. ठीक आहे. बघा.
बघा आता काय सांगितलं, Naveen is in my class in different section, बरोबर आहे. मग आता मी अरे सॉरी इथे जरा ऑप्शन चेंज करायचं लक्षात राहिलं, ठीक आहे, चला सोडून द्यायला. बघा आता काय सांगितलं, Naveen in my class. आता बघा आता याच्यामध्ये ना आपल्याला काही शब्द दिले, समजा आपण सध्या जे गोष्टी लवकर समजतात त्या लवकर घ्या. बघा आता आपण अँड काय वापरतो, अँड काय वापरतो आपण जेव्हा दोन गोष्टी जोडायच्या असेल तेव्हा वापरतो, ठीक आहे. म्हणजे बघा अँड गोष्टी अँड काय वापरतो, जेव्हा आपल्याला दोन वाक्य एकत्र करायचे असेल किंवा एका विशिष्ट बद्दल एक विशिष्ट वस्तूबद्दल सांगायचं असेल तर आपण अँडचा वापर करतो. पण काय म्हणलं इथं, नवीन हा माझ्या वर्गात आहे आणि तो दुसऱ्या सेक्शनमध्ये किंवा दुसऱ्या विभागात आहे असं आपण म्हणू शकत नाही ना. म्हणजे अँड काय होतं इथं वापरलं जात नाही, ठीक आहे. सोचा अर्थ काय होतो, वेगळा होतो. त्यानंतर काय भेटलं, सांगितलं बट. आता बटचा अर्थ काय होतो, बट म्हणजे परंतु. बघा नवीन इन म्हणजे नवीन हा माझ्या वर्गात आहे परंतु तो दुसऱ्या सेक्शनमध्ये, म्हणजे काय होतं इथं बट काय होतं परफेक्टली मॅच होतं, ठीक आहे. किंवा बट आपण तिथे वापरू शकतो, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा, दे व्हिजिटेड. आता बघा त्यांनी भेट दिली, कुठे दिली, विवेकानंद मेमोरियल रॉक. आता इथे लक्षात घ्या, आता तुम्ही जर म्हणशाल इथे अँड the ए, आता तीन शब्द आहे, अँड ए, the ए आणि ए. आता सरळ सरळ आपल्याला दिसतं का रे बापरे, अँड the ए ना. आता विवेकानंद आहे म्हणजे काय व, आणि व जर आला तर आपण काय लावत असतो, ए लावत असतो. म्हणून सर हे 3 नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. पण हे काय झालं, चुकीचं झालं, ठीक आहे. मी सांगितलं तुम्हाला एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या विशिष्ट ज्या गोष्टी ज्या आपण शब्द याच्यात नाही सांगू शकत, मोजू नाही शकत. आता इथे प्रॉब्लेम आहे, जे विवेकानंद मेमोरियल रॉक आहे ते एकच आहे ना आणि नॅचरल आहे परत, त्याच्यामुळे काय म्हणू शकतो आपण, याला काय लावू शकतो, विवेकानंद मेमोरियल जो रॉक आहे त्याच्यासाठी काय वापरू शकतो आपण, द वापरतो, कारण हे काय नॅचरल आहे आणि एकच आहे, ठीक आहे. नॅचरल नाही म्हणू शकत किंवा बनवलेलं जे असेल ते, ठीक आहे. परंतु हे काय झालं, आपण इथे द चा वापर करू शकतो, ठीक आहे.